आमदार बंटीभाऊ भांगडिया यांच्या शुभहस्ते कामगार दिनी बांधकाम कामगारांना कीट वाटप व इतर लाभार्थ्यांना विविध लाभाचे वितरण संपन्न. आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभ पर्वावर चिमूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार कीर्तिकुमार उर्फ बंटीभाऊ भांगडिया यांच्या शुभहस्ते मुख्यमंत्री शंभर दिवसीय कार्यक्रम समारोप प्रसंगी महसूल विभाग व तालुका स्तरावरील शिक्षण, आरोग्य, महिला बाल विकास, दुय्यम निबंधक, महावितरण, नगर परिषद, पंचायत समिती, नवोदय विद्यालय इत्यादी विभागांकडून लाभार्थी यांना विविध लाभाचे वितरण व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नागभीड तालुक्यातील जवळपास तीन हजार बांधकाम कामगारांना गृहोपयोगी किटचे वाटप करण्यात आले. या लाभ वितरण प्रसंगी श्रीमती पर्वणी पाटील, उपविभागीय अधिकारी ब्रह्मपुरी, श्री प्रताप वाघमारे, तहसीलदार नागभीड, श्री दिनकर ठोसरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीमती स्नेहा लाड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नागभीड, भाजपा पदाधिकारी यांचे सह हजारोंच्या संख्येने विविध योजनेचे लाभार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी सौ शालिनी गहाणे, News twenty four, aapki awaz.